फुटपाथवर विक्री करणाऱ्यांना सरकारने विक्री करण्यास मनाई केली आहे, मात्र त्यांना पंतप्रधान निधीतून फंड दिला जातो. फुटपाथ विक्रीवासियांच्या प्रलंबित प्रश्नाकडे सरकार लक्ष देत नाही याच्या निषेधार्थ मुंबईभरातून ठिकठिकाणी महानगरपालिकेच्या कार्यालयावरती हॉकर्स संघटनेच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आलंय. त्याप्रसंगी मान्यवर नेते, कार्यकर्ते आणि महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहीद भगतसिंग हॉकर्स युनियन यांच्या वतीने एम पश्चिम विभाग कार्यालयावरती धडक मोर्चा काढण्यात आला. विभागीय पालिका अधिकारी कार्यालयात उपस्थित नव्हते. या सर्व प्रश्नांवर लक्ष न दिल्यास लवकरच तीव्र आंदोलन हॉकर्स युनियनच्या वतीने करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय.
2014 का कायदा लागू करो, पथ विक्रेता कानून लागू करो, पथ विक्रेता कानून लागू करो.
सामान्य माणसांनी जगायचं का नाही जगायचं याचा हा प्रश्न तयार झालेला आहे. एकेकाळी मुंबईमध्ये कारखाने होते, कारखाने बंद झाले. माणसांनी कारखाने बंद होत आहेत, मालक जागा विकतायत, जमिनी विकतायत, त्या ठिकाणी टोलेजंग इमारती होत आहेत. जो कामगार कष्टकऱ्याची मुंबई होती ती आज कोणाची राहणार? आणि जे लोक स्वतः कष्ट करून इथे हॉकर्स म्हणून राहत आहेत त्यांच्या मागे लागलेले आहेत. जेव्हा सरकारला मतं पाहिजे असतात तेव्हा या हॉकर्सला तुम्ही हॉकर्स आहात म्हणून जाऊन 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 कर्ज दिलं, अनुदान दिलं. यांनी मागितलं नव्हतं, सरकारने दिलं पीएमच्या नावाने. जर काय तुम्ही हॉकर्स आहेत म्हणून पैसे दिलेत आणि आता सांगता की तुम्ही हॉकर्स नाही, तुम्हाला उचलणार. युपीएच्या काळामध्ये युपीए सरकार असताना यांच्यासाठी कायदा झालेला आहे. कायदा राहिला पुस्तकात, पुस्तक राहिलं मंत्रालयात आणि कामगार राहिले कांदिवलीत, हॉकर्स राहिले कांदिवलीत. तेव्हा हा प्रश्न अस्तित्वाचा प्रश्न आहे आणि सगळ्या ठिकाणी गरिबांचे प्रश्न हे जीवन मरणाचे प्रश्न झालेत. अंबानी अदानी सारख्याला शेतजमिनी मिळाल्यात म्हणून शेतकरी कायदे बदलले गेले, शेतकरी रस्त्यावरती आला. 100 वर्षापासून कामगारांनी लढून मिळवलेले कायदे या सरकारने बदलले आणि 4 लेबर कोड आली, ती काय आहेत? कामगारांच्या विरोधातली आहेत. तसंच आता या हॉकर्सच्या मागे सरकार लागलेलं आहे आणि हे जे नवश्रीमंत झालेले आहेत त्यांच्या श्रीमंतांच्या गाड्या फक्त जायला पाहिजेत, त्यांचं पाणी तुम्ही आमच्या अंगावर उडवा आणि हे धोरण म्हणून मान्य नाही आणि म्हणून याच्या विरोधात आलेले आहेत आणि कामगार कष्टकरी त्यांना पाठिंबा देण्यासाठी इथे आलेले आहेत. इथे म्युनिसिपालिटीतले सफाई कामगार, बाकीच्या खात्यातले कामगार यांना पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत आणि आम्ही भगतसिंगचा विचार जो आहे तो हा देश म्हणजे देशातले दोन बडे भांडवलदार अदानी अंबानी नाहीत, देश म्हणजे देशातला कष्टकरी, देशातली माणसं, देशातला शेतकरी आणि त्याच्यासाठी सरकारने काम करायचंय याची आठवण करून द्यायला आम्ही आलो होतो. अत्यंत तातडीचं काम निघून येतं. हे बघा, शेवटी असं आहे, लोकांच्या पोटाची आग ज्या दिवशी मस्तकाला जाईल ना त्या दिवशी तुम्हाला पळायला जागा शिल्लक राहणार नाही, एवढं लक्षात ठेवावं राज्यकर्त्यांनी.
आज आम्ही जे यापूर्वी जे पत्रकार संमेलन घेतलं होतं, पत्रकार प्रेसमध्ये आम्ही सुद्धा सांगितलं होतं की 8 तारखेला संपूर्ण मुंबईसह MMR region मध्ये सगळ्या ठिकाणी आज निदर्शन होणार आहे. त्यापैकी आज आम्ही इथे परिमंडल 7 DMC office यांच्या कार्यालयावर आज आम्ही मोर्चा आणला होता. मोर्चाच्या संदर्भात असं होतं की 2014चा जो कायदा आहे तो कायदा महाराष्ट्र शासनाने लागू करावा आणि जेणेकरून मुंबईमध्ये व्यवसाय करणारे पथविक्रेता आहेत त्या पथविक्रेत्यांना संरक्षण प्राप्त होईल, त्याच्यासाठी पहिली मागणी घेण्यासाठी आम्ही आज इथे उपस्थित झालेलो. परंतु DMC zone 7 हे या कार्यालयामध्ये जे आज उपस्थित राहिल्या नाहीत, त्यांनी त्यांच्या ठिकाणी कार्यकारी अभियंता श्री बेंद्रे साहेबांना इथे पाठवलं होतं. बेंद्रे साहेबांना आम्ही निवेदन आमचं सादर केलं. त्या निवेदन प्रमाणे बेंद्रे साहेबांबरोबर चर्चा झाली. बेंद्रे साहेबांनी सांगितलं की आपण जे काही चर्चा करत आहोत, आज संपूर्ण मुंबईभर प्रत्येक झोन आणि प्रत्येक वॉर्ड ऑफिसमध्ये मोर्चा आहे आणि प्रत्येक ठिकाणावरनं जे काही इनपुट तयार होतोय ते आम्ही माननीय महापालिका आयुक्त यांना सादर करू. महत्वाचा विषय असा होता की एक तो पहिला म्हणजे 2014चा जो फेरीवाला कायदा आहे तो कायदा लागू करा. दुसरी गोष्ट की ज्यापर्यंत कायदा लागू होत नाही त्यापर्यंत केंद्राच्या नागरिक सहकार मंत्री जे आहेत त्यांच्याकडनं एक आदेश आला होता की ज्यापर्यंत सर्वेची प्रक्रिया पूर्ण होत नाही त्यापर्यंत कलम 3च्या सबकलम 3 अनुसार जे फेरीवाले व्यवसाय करत आहेत त्या फेरीवाल्यांना त्या ठिकाणी हलवू नये ज्यापर्यंत त्या लोकांच्या पुनर्वसनाची व्यवस्था होत नाही. त्याचसोबत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुंबई हायकोर्टाने जे एक आदेश दिलेला आहे त्या आदेश अनुसार तक्रार निवारण समिती रिटायर्ड जज यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करावी, त्या संदर्भात सुद्धा आम्ही मुंबई महानगरपालिकेला आज निवेदन दिलेलं आहे.
डिलीशन की बात तो हमारे दोस्त ने आपको बता दिया है, ये फेरी वाले की जो समस्या हम 40 बरस के यहाँ से कर रहे हैं, मगर उनके बच्चे लोग आज आ गए और सब कुछ आ गए, मगर उनको लाइसेंस नहीं मिल रहा है. 2014-14 हम चिल्ला रहे हैं, 2024 में जो लोग भी बैठे हैं उनको भी लाइसेंस किस तरह मिलेगा, हम एक प्राइवेट एक सर्वे खुद करेंगे. चारकोप गोराई एसोसिएशन एक सर्वे करेगा, वो सर्वे में ऐसा सॉफ्टवेयर करेंगे कि वो धंधा करते हुए हम फोटो दिखाएंगे. अगर हम सुप्रीम कोर्ट के पास भी जाएंगे तो 2014, 15, 16, 17, 18 से लेके 24 तक जो बैठे हैं उनको भी हम मांग करने वाले हैं. क्यों कि अभी हाथ गाड़ी बढ़ गई है, सब बढ़ गया है. अभी बीच बीच में हाथ गाड़ी, छोटा स्कूटर, ये बेकारी की वजह से बहुत कुछ बढ़ गया. तो हम लोग ये खुद होके हम करने वाले हैं और ये सर्वे भी हम खुद होके करने वाले हैं. जब तक काम नहीं करेगा, खाली एक दिन मोर्चा निकाल के घर पे सो जाएगा तो कुछ नहीं होने वाला है. इसलिए ये लोग सब स्थानिक लोग हैं, चारकोप के लोग, वो स्थानिक रहते हैं, स्थानिक धंधा करते हैं, तो इनका जो भी कुछ अभी सर्वे का काम है सब करके शौचालय को तो बता दिया है, हम शौचालय बांधेंगे, वहां पर पानी की व्यवस्था होगी, शेड होगा हमारा. ये एक साल के अंदर ये काम चारकोप गोराई हॉकर्स फेडरेशन ये करके दिखाएगी. ये ये इशारा देंगे कि अगर आपने अगर उठाया, अगर आपने अगर ये उठाया, हमारे 4 एडवोकेट रहेंगे, हमको गुनाह मंजूर नहीं है.
क्या इशारा दोगे?
ताबड़तोड़ जो भी सामान उठाएगा उसका पंचनामा नहीं करेगा तो हम जैसे भागवत गुप्ता ने केस किया है वैसे ही केस हम करेंगे और 4 एडवोकेट हम इस आर साउथ वार्ड में रखेंगे.